हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. भाऊ बहिणींनो, हो का आता आहे ना काय सांगायचंय, रात्री आम्हाला किती वाजले यायला, किती वाजले आहे?
दीड वाजले दीड.
कोण उठलं होतं ग दरवाजा उघडाय?
दीड. पियाला हाका मारून हाका मारून उठावली. दीड वाजल्या, दीड दीड वाजता आम्ही रात्री इथं पोच झालोय. तिथून पुढं मग मी आता आई तर तिथं जेवली होती, त्याच्यामुळे ती काही जेवली नाही बरं का. पण मी आहे ना तिथून, मी तुमचं दाजी दाजी पण तुमचं कामावून आलतं, मग त्यांनी पण काय खाल्लं नव्हतं काय नव्हतं, तसंच त्यांना पण मी नेलं होतं ना. आणि त्याच्यात माझी पण गोळ्या औषधं चालू, तर रात्री गोळ्या औषधं मी कंप्लीट दोन वाजता खाल्ले ती. म्हणलं आता ह्या गोळ्या औषधाचा असर होतोय का नाही कुणास ठाऊक.
हम्म.
झालं असलं आम्हाला रात्री झोपायलाच वाजले साडेतीन. तर भाऊ बहिणीनं <clears throat> बऱ्याच बहिणी बहिणींचा भावांचा प्रश्न आहे की आईला नेमकं काय झालंय काय झालंय काय झालंय.
असा लोळा पाय होतोय लोळा थांबल्याने.
तर आता कुणी पॅरलस म्हणतंय, कुणी काय, ज्या ज्या तोंडाला येईल ती जी ती बोलतय. आता डॉक्टरांनी बी नेमकं काय आहे ती सांगितलेलं नाही का? सांगितलं या तर सांगितलेलं नाही काय आहे.
नाही.
तर तुम
डॉक्टरने सांगितलं पॅरालाइसचा झटका येऊन गेलाय, मला तर कळालं नाही.
हा तर आता कुणी म्हणतंय पॅरलसचा झटका येऊन गेलाय. तर आता मी पॅरलस वर पण थोडं बोलणार आहे भाऊ बहिणींनो. तर पॅरलस आहे ना, ही अर्ध शरीर ह्याच्यापासून त्याच ही जात ना वार, म्हणजे पॅरलसची माणसं आईनं बघितली बी असतील की हा.
बघितलं की बघितलं की.
तर ही मणक्यात शिर दाबलेली आहे तिचं आहे ना, तिला जर पॅरलसचा जर काय प्रकार असता तर तिला चालताच आलं नसतं. ती चालती, पण चालता चालता तिचं काय होतंय की पाय आहे ना तिचा अचानक बधीर होतोय आणि त्याच्यातून अवसान जातय पायातून, म्हणजे बधीर होऊन, बरोबर ना.
हम्म.
म्हणजे असं चलती ती, पॅरलस असतं तर चालाय आलं नसतं ना, आणि तुला उभा पण राहता आलं नसतं.
हम्म.
ती पायच म्हणजे जोपर्यंत त्याचं पूर्ण शरीराचं त्या म्हणजे ट्रीटमेंट होत नाही ना, त्याला उपचार होत नाही, तोपर्यंत ती अवसानच गेलं असतं त्याच्यातलं.
हम्म. हम्म.
तर भाऊ बहिणींनो कसं असतं, <clears throat> काय गोष्टी आपल्याला पण माहित नसते, आपण लय मनाव घेतो आणि ह्या पेशंटने तर मनाव कुठल्या गोष्टी घेतल्या नाही पाहिजे. आणि ह्या वेळेत आहे ना धीर लय महत्वाचा असतो होय. तर आता तिचा जी पाय आहे ती दुखत नाही काय नाही, नुसता बधीर होतो या
बोट बिट हलते का नाही?
बोट ही पाय हलतोय की सगळा,
बोट हा हा.
हलतं ना.
चलती पण ती, पण चालता चालताच काय होतोय खोब्यातून पाय तिचा मुरगाळतोय.
अशी एवढीच बोट हलते.
मग किरकोळ आहे तुमचं, काय घाबरायचं काय नाही काय नाही.
हा
तुमच्यापेक्षा झोपून पेशंट तिथं आणलेले आहेत दवाखान्यात,
हा.
हा
असा विषय.
मला काय चालाय आलं म्हणजे बास, बाकी काय नको मला.
येणार की त्याला योग्य ट्रीटमेंट भेटल्या चालायला पण येणार.
हा.
योग्य ट्रीटमेंट भेट भेटणं महत्वाचं आहे ना.
हम्म.
आता ती तू दवाखान्यात होती तिथं सलाईन भरल्या, तिथं काय काय केला उपचार आता काय सांगता नाही येत. पण आता तुझं म्हणजे हाडाचं आणि शिराचा प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
जे तुला पहिला होता ना मणक्यात आहे ना त्याचा, ती म्हणजे जी माझं दुखणं आहे ना मणक्यातलं म्हणजे शिराचं, तसा ती प्रॉब्लेम आहे तुझ्या खुब्यात कमरत शिर दाबलेली आहे, त्याच्यामुळं तुला ती सायटिका सायटिका म्हणतात ते ह्या दुखण्याला, ही प्रॉब्लेम आहे तुला.
हम्म. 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 हम्म.
तर जास्त मनाव घेऊन काय स्वतःला खचवून घ्यायचं नाही, स्वतःच खची करून करून घ्यायचं नाही, एकदम खंबीर आणि धीट राहून आपल्या दुखण्याचा उपचार करायचा.
हम्म.
तर आता तिचा एक्सरा पण काढलेला आहे बरं का, पण मी तिला त्यांना सांगितलं होतं मागं मानाचा पण काढा, म्हणजे जे आईचं जुनं दुखणं होतं ना त्याच्यावर पण काय उपचार व्हावा ह्या दृष्टिकोनातून, पण तिचा मानाचा काय काढलेला नाही, निसता कमरेचाच एक्सरा खुब्याचाच काढलेला आहे, कमरेचा पण नाही काढला, खुब्याचा एक्सरा काढलाय, ते कमरेचा काढाय पाहिजे होता एक्सरा, बरोबर का नाही? तुझ्या खुब्यातून म्हणजे कमरेतून येणाऱ्या शिरा इथं खुब्यात परत
असं मधोमध झोपवून काढलाय, मधोमध असं ते हे ठेवून.
हा ती ह्याचा काढलाय तुझ्या नाही खुब्यांचा आहे ती, दोन तीनच मणकं दिसत्यात त्या ह्याच्यात एक्सरात.
हम्म. कमरेचा कुठला काय. हम्म. हम्म.
तर भावा बहिणीनं आता जिथं मी गेलती ना दवाखान्यात तिथं आईला न्यायचं का म्हणजे माझं चाललंय, म्हणजे तिकडंच दवाखान्यात तिला घेऊन जायची. तर बघू आता ती डॉक्टरांना ती हाय ह्यो एक्सरा तर दाखवते मी, जर एक्सरा काढायला लावलं तर परत काढू. आणि रडून आणि पडून कुठल्या गोष्टी होत नसते त्या, कुठली
पोरं रडत्यातच मला दवाखान्यात नेल्यापासून.
ती उलट जास्त भेदरावत्यात तुला, दुसरं काही करत नाही ते.
रडत्यातच, म्हणत्यात काय झालंय आईला आणि काय नाही, काय झालंय काय नाही.
हम्म आता मला सांगा भावा बहिणींनो, जी पेशंट आहे त्याच्या समोरच जर रडलं माणूस आणि असं रडलं मोठ्या मोठ्याने हिन काय म्हणतात का नाही, लय मोठ्या मोठ्याने वरडाय आरडाय लागल्या, त्या पेशंटला वाटेल का नाही मला लय मोठा आजार झालाय का काय, दुखणं झालंय का काय, ती निमा अर्ध त्यानंच खचून जायचं. हा
असा लोळा होतोय असं.
दिवस नाही त्यात.
जीवच नाही त्यात कसलाच.
ती
चालता येतंय का पण?
थोडं थोडं चलत चलतच आपटते.
नाही नाही चलत चलतच आहे ना मुरगा म्हणजे हे होतंय ना.
ही असं फारकाटत्यात बोट असं दुमते होत्यात मग.
थोडं वाढायची बोट शिरा हे झाली असल्या.
सगळं केलं ते योग्य तसं रातभर चोळत बसायचे. ते तसल्या बाटल्या बी दिल्या चोळायला.
हम्म.
हम्म. ते मालिश करायला. ते रातभर चोळायचे.
नाही पडन फरक. मी म्हणलं फार गुटकं हे झालंय काय.
हम्म.
नाही नाही
हा खूप यातनं गेलाय तपाय खूप येतो
फरक. हा ना.
म्हणले रक्ताच्या गाठी नेईन. कुठं काय रक्ताच्या गाठी आहे त्यात आहे हा?
नाही नाही, तसलं नाही. मग मी बी तीच म्हणलं, तसलं नाही काय झालं.
उगाच म्हण तरी मी म्हणायची पेशंट बघितल्याशिवाय मी पण आहे ना ही करणार नाही.
आणि हा, आणि आपण जास्त घाबरलं की पेशंट जास्त घाबरत.
हम्म.
आव काय तुम्हाला सांगते हा
अहो, धीर द्यायचा पेशंटला.
हा मग नाही काय एवढं होईल नॉर्मल.
हा मी तिला तीच सांगितलं, अगं आहे म्हणलं तुझं आहे ना नॉर्मल दुखणं आहे, तुझ्यापेक्षा मी आहे ना अशी धरतीला पडलेली अशी वडत आणलेली उचलून आणलेली पेशंट बघितले ते.
नाही काय आराम.
मांस बिस खायचं, रक्त पातळ होत.
हम्म.
ते नाही खात मास,
मास तर नाही अजिबात नाही.
खायचं जीवाला, मग आता काय करायचं?
आता सांगितलंय की खायला मास, पण मी नाही.
हा खायचं. तळ्यात रोज ही करतात अर्धा किलो आणून हे कर.
मला म्हणते तुझ्या नरड्यात आणू मास कोंब, पण मी अजूनच खाल्लं नाही.
आणि ते बी बर्फातलं नाही तर धरलेलं ताजं ताजं मासं
हम्म.
ते मास नाही ना खात.
रोज तळ्यात खायचं आपलं लय खायचं तर एक तुकडा खायचा, रक्त पातळ होतं ना मासे.
हम्म. हम्म. काय करते ना.
आणि तिने तिच्या पुढं रडलं पडलं की तिने विचार करावा की नेमकं काय झालं असेल बरं मला, हा हा काय झालं असेल बरं नेमकं मला, हा ह्या हा होतोय का नाही?
हा मला काय झालंय ते झुरत बसायचं. मग काय, आणि ह्यांना सांगितलं असं तेव्हाच ही जास्त हे करतात असं विचार होता येतो ना. मग काय नाही नॉर्मल आहे उगा. मी बी म्हणलं रक्ताच्या गाठी म्हणल्यावर मग विचार
हा मी आता मला पण सांगितलं ना रक्ताच्या गाठी झाल्यात. कुठं रक्ताच्या गाठी म्हणजे कसं असतं ही बी नाही, हा एकदम नॉर्मल आहे.
काहीच नाही. हा हा काहीच नाही अगं. ती ना जीव गेल्यासारखं झालंय त्या पायातून.
बधीर होतोय पाय,
बधीर नुसतं बधीर, त्यात कायच राम नसल्यावानी
हा बधीर. हम्म
म्हणजे जी रक्त पुरवठा आहे ना त्याचा
झाला.
तीच हा.
होणारा ना तो कमी झालेला आहे त्या पायाचा
हम्म.
आणि रक्त बी नसा ना अंगात.
शिर दाबल्यामुळं.
रक्त आहे ना.
आहे का?
हं.
होतंय माणसाला घडीतच काही बी.
शिर दाबल्यामुळं रक्त पुरवठा कमी झालाय, बाकी दुसरं काही नाही. आता डॉक्टर काय सांगतात बघू. आता इकडं पण डॉक्टरकडे घेऊन गेला ना आपण.
पोखरणाकडे नेवा एकदा, पोखरणा डॉक्टरकडे.
हा पोकरणाकडे काय करायचं?
काय नाही एवढं मी म्हणलं लय झालंय का न्यायची. एक सारा काढलेले आहेत ना तीच
हम्म
काय एक.
दाखव पोखरणा डॉक्टरला दाखव.
बघू आता मी माझं चाललंय नियोजन तिकडं ह्याला नाही.
तिकडे बी नाही पण इकडे दाखवतं काय म्हणतो त्याच्यावर सल्ला. दिलं त्याने औषध गोळ्या, त्याची क्लिअर बी होऊन जाईल. चांगला आहे तो पण डॉक्टर.
हम्म
तिकडे बी नाही आणि इथं बी दाखव रिपोर्ट.
कुठे ह्या ही फॅमिली डॉक्टर नाही काय उपयोग?
बघायचं काय म्हणतो पोखरणा डॉक्टर.
आपलं ते योग्य ते दवाखाना झाला पाहिजे. कुठं बी दवाखाना नेऊन काय पैसे कुठं बी घालवायचं नाही.
हा खडकाच्या डॉक्टरला.
आता आतापर्यंत तुमच्या पर्यंत याला मोकार कुठं बी पैसे घातला ना घेण्या देण्याचं काय फरक नव्हता, काहीच नव्हता. जिथं ज्याचं जो डॉक्टर आहे स्पेशलिस्ट जे आता दुखण्याचा, हा तिथंच न्यावं लागतं.
जिथं ज्या दुखण्याचं निदान होईल ना तिथं म्हणतात.
कुठं बी काय नेऊन उगं काय पैसे घालवायचे काम. हा आता तुमच्या पूनम ताईला आपण दवाखान्यात नेलं, तिला काय का व्हायना, पण मी म्हणतो चेहरा नका व्हायना, पण उलसा फरक जाणवलाच ना.
मग नाही तर माझ्या सकाळच्या पारी असा पाठीला दगड बांधल्यावानी व्हायची, इकडं हाला येत नव्हतं, मानला पाठीला डोक्याला.
हा बरं, जे तुमच्या पूनम ताईला प्रॉब्लेम आहे तेच पहिल्यापासून आपल्या सासूबाईला प्रॉब्लेम आहे.
हम्म.
पण आता काय झालं की व ह्या दोन चार दिवसात झालं नाही तुम्हाला.
हम्म.
हा पाय म्हणजे बाबा मुंगी येतात पायाला, जरा बधीर झाल्याने होतोय, जरा खोबेतून हे होतोय ना.
हम्म. काम द्यायला पण.
ती सायटिका नाही का, ते सायटिका तसलं दुखणं म्हणजे कमर शिर दाबलेल्या दुखण्याला ती सायटिका म्हणतात.
हा मग हे हा
त्या सायटिकाचा प्रॉब्लेम आहे तो.
हम्म. हम्म.
हा आणि मग आपण आता ही ना तिथं फरक पडला ना जरा उचक चार नको म्हणून फरक पडला ना.
हा.
हम्म.
मग जो डॉक्टर ज्याच्या पे वर स्पेशलिस्ट आहे त्यालाच दाखवलं पाहिजे ना.
हम्म.
कुठं बी उगं जाऊन कुठं बी नाही ना काय उपयोग त्याचा.
मग काय, आता तिनं आल्या आल्या दवाखान्यात नेलं त्या सुदर्शनच्या, त्याने सातशे रुपये घेतलं.
आता त्यांच्या पद्धतीने त्यांनी उपचार केलं असं नाही काय,
हम्म.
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 पण आता आपण काय करणार की आपण जिथं त्याचं काय प्रॉब्लेम आहे, जे जे डॉक्टर स्पेशलिस्ट आहे त्यालाच आपण दाखवणार.
हम्म. मग
आपण कुठं बी कशात उगं व्यर्थ न घालवता जिथं आपल्याला योग्य हे मिळन आहे का नाही त्याच ठिकाणी आपण नेणार ना.
हा बर तुम्ही चहा प्या आणि गावातून जाऊन या.
बर.
आधार कार्ड घेऊन जा ना. योग्य ट्रीटमेंट झालं ना की मग टायमाची टायमाला. आणि काय आता दोन चार दिवस झालं तिचं, म्हणजे तिला तसं होतंय, चार आठ दिवस झालं ती बी त्या गाडीवर बसल्यापासून तिला तसं झालंय. म्हणजे काय तिचं बसण्याचं पोझिशन व्यवस्थित नव्हतं का काय नव्हतं कोणास ठाव.
काय झालंय काय काय ते काय कळालंच नाही.
त्या गाडीवरच तू बसली ना, ती गाडीवर बसण्याचं असं वाकडी तिकडी होऊन बसली असल खुब्यावर, ते नेमकं जास्त शिर दाबल्या गेली का काय कोणास ठाव, तिच्या पायातूनच ती हे झालं.
हम्म. हम्म.
म्हणजे भाऊ बहिणींना तुम्हाला सांगते हो का, मी जी तुम्हाला दा दाखवणार ती स्पष्ट आणि खरं दाखवणार बर का.
हा.
आईला चालताना पण मी तुम्हाला दाखवणार, आई चालती पण तसं बी काही नाही, पण तिला चालता चालताना तिच्या पायातून म्हणजे अवसान जात या, आणि तिची बोट ही अशी म्हणजे अवसान म्हणजे असं पायातून रक्त पुरवठा कमी होत असेल, ती शिर अशी दबत असल, ही उघडत असल.
आजका बसतोय. झोपत्यात. हम्म. असा फरकाटोय चालताना असा लगेच डुमका होतोय.
हा हो का, आता तुम्हाला दाखवते. उठ गाय उठ. हो का, हो का, उठली का? हा चल हळूहळू अपूर्वा. हो का, हो का, थांब थांब, सोड सोड तिला. हो का,
असं आजका बसतो.
हे काय एका एकी आहे ना, फक्त असा पाया ह्याला आहे ना, ही बसत तिच्या पायाला असा आचका बसतोय, म्हणजे त्याच्यातून जीव गेल्यावानी होतय.
आजका बसतो.
काय नाही हे म्हणजे तिथं होईन क्लिअर होईन ती.
हा, आणि त्याला आहे ना तिच्या जी प्रॉब्लेम आहे ती डॉक्टरांना सांगितल्यावर आपण डॉक्टर योग्य ती ट्रीटमेंट घेत्याल, गोळ्या परत आयुर्वेदिक औषधं जशी मला दिल्या तशी तिला पण देत्याल. मग त्या औषधाने पण काय अजून
पण एकच आहे त्याच्यात बरं का, तुम्हाला सांगतो, जे आपण आता ट्रीटमेंट त्या ठिकाणी चालू करणार आपल्या सासूबाईला आहे ना, त्या ठिकाणी आपण ट्रीटमेंट चालू केलं तर ते त्याचे गोळ्या औषधं एक महिनाभर देतात, ते सगळं त्यांचं रूल मान्य केलं पाहिजे.
हम्म हा
हम्म.
जर बाबा आता आपण दवाखान्यात आपण आणलं इकडे नीट होण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळं करणार बिन, जर सासूबाई म्हणले की नाही आम्हाला बरं वाटतंय आणि चार आणि आठ दिवसात मला जाऊन द्या, मग हे म्हणल्यानंतर हा हे काय होतं मग त्याचं ट्रीटमेंट पूर्ण कोर्स पूर्ण केला पाहिजे तेव्हाच मग ते आता काय होतं की बाबा आपण दवाखान्यात नेलं की माणसाला वाटतं की लगेच ठणठणीत व्हावं आणि लगेच चालता यावं आणि अमकं व्हावं.
नाही नाही, ही मी तुला ह्या गोष्टीला मी मंजुरी देणार नाही.
त्याला कसं आहे त्याला म्हणजे
नाही तिचं आहे ना ताज ताज आहे, त्याच्यामुळे ती लगेच जमणार, तुला लगेच जमल चालायला, कारण की तुझं लय दिवसाचं मुरलेलं नाही, दर वर्ष वर्ष चार
त्याचं काय नाही, लगेच लगेच होईन ते क्लिअर. हा
हम्म.
चार वर्ष एका जागेवर त्यांना उशीर लागतो.
हम्म.
एक तर म्हातारी पे कसली पेशंट होय ती, हा
रडून रडून म्हातारे जॅम झाले ते नीट झाले.
रातभर रडत होती निसती.
मी तुला इडीव दाखवलं का नाही?
हम्म. हम्म.
राहुरीला आहे भाऊ बहिणीनं दवाखाना, बस स्टँडवरच आहे, राहुरी बस स्टँडवर. बऱ्याच बहिणींनी मला तिथला ऍड्रेस पण विचारलाय, पत्ता पण विचारलाय, त्यांना यायचंय तर राहुरी बस स्टँडवर आहे ती दवाखाना.
तुम्ही आहे ना एका महिन्यात ठणठणीत म्हणजे आता तुम्ही जे आता
हम्म.
आणि तुला वाटेल की मी एका महिन्यात ठणठणीत झाली, मी आता तिकडं जाणार.
हा
नाही.
हा
नाही तसं नाही आपण आणू शकत नाही हो का पेशंट. आपण आपलं काम काय आहे की क्लिअर करायचं पेशंट, पेशंटला वाटलं इथं राहा इथं
अहो पण एक दर महिन्याला जावं लागणार आहे ना तिथं दवाखान्यात, त्यांचं जवळ ट्रीटमेंट आहे तवर.
असं नाही काय. आता आपण कसं आहे, माणसाला जे त्या ठिकाणी सवय लागलेली असते, आता मामीला सासूबाईला आपल्या तिथं सवय लागलेली, तिथं राहा किंवा इथं राहा, आमचं काम काय आहे फक्त नीट करायचं होय, बाकीचं काय विषय नाही.
हम्म.
तसं नाही व, महिन्याला येणं काय सोपं आहे का? आणि ती काय जवळ आहे का? इथूनच कितीतरी लांब आहे ती.
हम्म.
तिकडून जर यायचं म्हणलं तर दोन अडीचशे किलोमीटर राहील.
नाही.
पाणी लावलंय ना पोरींना, तोंड धुवायला पाणी इकडेच आणायचं तुला,
दोन तीन तिथंच.
तिथंच धुते. बरं चला भाऊ बहिणीनं, चालली तयारी तिला दवाखान्यात न्यायची.
आज जायचंय बे.
हम्म तसं तसं तर म्हणलं होतं आज थांबावं, तिचा एक्सरा फिक्सारा जरा बघावं, कारण की तिचा लय दिवसाचा एक प्रॉब्लेम आहे त्या मानाचा, त्याचं बी म्हणलं होतं काहीतरी निदान होईल, ती बी डॉक्टरला सांगावं लागल. त्याचं एक्सरा नाही तर काढलेलं, ती बी बंद होईल ना तिचं, लय दिवस झालं त्याने पण खिदापती. आता ती दुखणं जाया तुला थोडा टाइम लागल, ती लय दिवसाचं आहे.
हम्म. ते कवा बी जाऊ दे, फक्त चाला आलं म्हणजे बस मला.
चालायचं पवलं, चालायचं स्वतः करायला आलं पाहिजे त्याला.
चाला येईल की. हा
येईन येईन काय आहे?
येईल येईल.
त्याला अं, चालता फिरता येईन, सगळं होईन.
हम्म.
फक्त योग्य तुम्हाला या म्हणजे गोळ्या औषधं ही दिल्यात ना, योग्य ट्रीटमेंट झालं ना तुमच्यावर, तुम्हाला फरक पडत.
दुसरं काय नाही मला फक्त. हम्म. हम्म. मला स्वतः माझं करायला आलं म्हणजे बस, मला बाकी काय सुद्धा नको.
अगं येतय, फक्त तू आहे ना स्वतःला धीट कर.
हम्म. हम्म.
घाबरून नका जाऊ गड्या मामी तुम्ही.
हा
नाही घाबरत मी मी किती प्रयत्न करते का नाही.
मग
असं म्हणजे आता आपण कसं दुसऱ्या पुढच्या माणसाचं एखाद्या जास्त दुखणं बघितलं की आपल्याला हपका बसतो, तसं नाही करायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आपण स्वतः धीट राहिलं ना की मग आपल्याकडं कसलं बी दुखणं असू दे, तिजे हे ज्यावर आहे स्वतःवर धीट राहणं.
हम्म. हम्म. मग काय.
चला भाऊ बहिणीनं, चाललंय तुमच्या दाजींचं पण चहा पाणी पि प्यायचंय का त्यांना पण,
जातो जरा कसं आहे आता,
त्यांना कामावर जायचंय येऊन दवाखान्यातून.
बघू आता कामावर जायचं नेमकं योग्य ते आता ट्रीटमेंट हे तर काय होतंय बघून द्या ना. आम्ही तर पार आम्ही तर पार घाबरून गेलो होतो.
मी तर लय नाही, मला माहिती होत ना.
म्हणलं काय पेशंट पारच गाळ झालाय का काय नेमकं काय. पण नाही काय नाही, नॉर्मल आहे, होईन केलेलं. आणि कोण कोण म्हणजे आपले जे भाऊ बहीण आहेत ना, कुणीच काही टेन्शन घेऊ नका, एकदम व्यवस्थित आहे.
हम्म.
म्हणजे असं काय सिरियस नाही काय नाही.
म्हणजे सिरियस कशाला म्हणतात, जी असं जाग्यावर असं पडून राहील ना मग ती ठीक आहे बाबा, की त्याला असं हा.
हा जर असलं तीच बाग ती ठीक आहे. हा हा बा, त्याला चार माणसं उचलायला इकडे तिकडे आणाय न्यायला असल्या मग बाग वेगळा आहे.
आता आईला धरलं ना तर ती चालू शकते, पण एवढंच की आता कसं आहे, ज्याचं दुःख त्याला माहिती.
हा.
आता तिला त्रास, कारण की आपल्या शिराच्या नसाचं जे दुखणं असतं ना ती एवढं एवढं नॉर्मल नॉर्मल गोष्टी पण अशा भरपूर त्रास देत असतात आणि वेदनादायक असतात. कारण की मी अनुभवल्या त्या भाऊ बहिणीनं, आणि अनुभव आताशी थोडासा म्हणजे मला असं हलकं वाटतं पाठी माझं.
हम्म.
आता जसा तिला तो जी पाय जड वाटतोय ना, तुला जड वाटतो ना तो पाय, तो तुझा हलका पडेल बघ. ती आयुर्वेदिक औषध ही हा, म्हणजे ते जे नसा दबलेल्या आहेत त्या नसा मोकळ्या करण्यासाठी आता आपल्याला ट्रीटमेंट घ्यायचंय.
दगड बांधल्यावाने होत आहे डोळा.
ए बोल ना, शाळा जायचं नाही का तुम्हाला?
अहो नाही शाळा आज शनिवार.
असं आहे का? हा, हा, हा. बरं बरं बरं. आता आमच्या काय डोक्यात नसतं, मी उठसूट काम धंदा उठसूट काम धंदा.
मग माग लागल्या तर हात धुवून
आज कोण वार आहे कोण वार आहे कोण वार आहे क म्हणजे आपलं काय घेणं देणंच नाही ना. मग पोरी आता रोज उठवायचं सकाळ उरकवायचं त्यांचं शाळेत जायचं.
ते तिने उरकावलं.
मग तो मध्ये शाळा नाही तिथं म्हणते.
नाही शनिवार नऊ वाजून गेले की आता कशा शाळा. चला भाऊ बहिणीनं घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि आई हो का आता ती तिला लावलंय तोंड धुयाला, आवर म्हणलं. बाय बाय सगळ्यांना.